त्र्यंबकेश्वरमध्ये पार्किंगच्या गुंडाकडून पत्रकाराला मारहाण. त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे धक्कादायक घटना घडली आहे. पार्किंगचे पैसे न दिल्याच्या वादातून तीन पत्रकारांना गुंडांकडून मारहाण करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित पत्रकाराने वाहन पार्किंगसाठी पैसे देण्यास नकार दिल्याने वाद निर्माण झाला. या वादाचे रूपांतर थोड्याच वेळात मारहाणीत झाले. या घटनेमुळे पत्रकारांमध्ये संताप व्यक्त केला जात असून त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. घटनेतील आरोपीचा शोध सुरू असून स्थानिक नागरिकांमध्येही पार्किंग माफिया व गुंडगिरीबाबत तीव्र नाराजी व्यक्त करत आहेत. मंत्री छगन भुजबळ यांनी पत्रकारांची हॉस्पिटलमध्ये भेट घेत कठोर कारवाई करण्याचे आदेश पोलिसांना दिले. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिल्हाधिकारी यांना या गुंडांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत.
त्र्यंबकेश्वरला बातमीला चाललो होतो. एंट्री केल्यानंतर तिथं पावतीवाले होते. योगेश सरांनी सांगितलं का प्रेसवाले जाऊ दे. योगेश सरांची त्याची शिवीगाळ झाली. योगेश सरांना त्यांनी मारलं. आम्ही सोडवासोडवी करायला लागलो. ते शिवीगाळ केली. चार पाच जण आले, मारायला सुरुवात केली. दगडाने मारलं. छत्र्या होत्या हातात, लाकडी दांडा होता एक, तो डोक्यात मारला माझ्या.
Lokmanya 24 न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.